श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, आपण जीवनाचा प्रवास करतोय आणि या जीवनाच्या प्रवासात आपल्याला आपली शाळा आठवते, तेव्हाचा पहिलीचा वर्ग आठवतो. लहानपणातली ती काळी पाटी ही आता कुठेही दिसेनाशी झाले आणि तिच्यासोबत निरागस आठवणी सुद्धा या कुठेतरी हरवून गेल्यात. त्या पाटीवरचं पहिलं अक्षर आजही आपल्या सगळ्यांच्या मनावर कोरलेलं आहे. तो खडूस आवाज, हाताला लागलेली पांढरी पूड आणि गुरुजींची नजर आपल्याला अजूनही आठवते. चुकीचं लिहिलं की पाटी पुसून पुन्हा नव्यानं सुरुवात करायची मुभा ही आपल्याला तिथंच मिळायची. पण आजच्या आयुष्यात मात्र चुका पुसायला कुठलीच काळी पाटी ही आता उरलेली नाही. तेव्हा शिक्षेसोबत शिकवण होती आणि रागामागं काळजी होती, पण साध्या पाटीवर मोठी स्वप्न लिहिली जायची. पण आज मात्र महागडी वही आहे, पण त्या निरागसतेची जागा मात्र कधीच नाही. काळी पाटी म्हणजे शिस्त, संयम आणि पुन्हा उभं राहण्याचं बळ होतं ते. वेळ बदलला तशी साधनं सुद्धा बदलली, पण मूल्य हरवत गेली. त्या पाटीवर लिहिलेली अक्षरं पुसली गेली असतील, पण आपल्याला दिलेले संस्कार मात्र ते अजूनही टिकून आहेत. म्हणूनच काळी पाटी दिसत नसली तरी तिचं अस्तित्व मात्र मनात आजही जिवंत आहे. आणि श्रोते हो, शब्दांच्या गोडव्यानं क्षणभर आपल्याला मन जिंकता येतं, पण आयुष्य मात्र कधी जिंकता येत नाही. खऱ्या नात्यांची परीक्षा बोलण्यात नाही, तर ती कृतीत होत असते. गोड बोलणारे अनेक जण आतून फसवणुकीचा हिशोब हे सतत मांडत असतात. सुरुवातीला ते आपले वाटतात, पण एकदा का वेळ आली की त्यांचे मुखवटे गळून पडतात आणि मग त्यावेळी आपल्याला कळतं की शब्द सुंदर होते, पण त्यांचं मन मात्र काळं होतं. या उलट थोडा कडू बोलणारा माणूस मनानं स्वच्छ असतो. तो गोड शब्दांची पाखरण करत नाही, पण संकटात साथी सोडत नाही. त्याची स्पष्टता ही कधी कधी टोचते, पण ती फसवत नाही. अनुभव शिकवतो की प्रामाणिकपणा आवाजात नसतो, तर तो वागण्यात दिसतो. शब्दांनी जपलेली नाती ही लवकर तुटतात, पण कृतीतून जपलेली नाती ही कायम टिकतात. म्हणून श्रोते हो, गोड बोलण्यापेक्षा सरळ वागणं जास्त महत्वाचं ठरतं. शेवटी आयुष्यात फसवणूक नको असेल तर गोड शब्दापेक्षा स्वच्छ माणसं ओळखायला शिकावं लागतं. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना.
आशा म्हणजे कोरड्या रानातला ओलसर झरा असतो. सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच ती नवी वाट दाखवते. आशा जिवंत असेल तर आयुष्य कधी हारत नाही. क्षमा ही कमकुवतपणाची खूण नसून मोठ्या मनाची सही आहे. सूड मन जाळतो, क्षमा मन मोकळं करतं. माफ करणारा माणूस नेहमी जिंकलेला असतो. शांतता म्हणजे पराभव नाही, ती विचारांची गती आहे. गोंगाटात उत्तरं सापडत नाहीत, ती मनाच्या निवांत तळ्यात उमटतात. जो शांत राहतो तो आयुष्य जिंकतो. माणसाची खरी उंची त्याच्या आत्मसन्मानात असते. जगानं कितीही डोक्यावर घेतलं तरी स्वतःच्या नजरेत खाली पडलेला माणूस कधीच मोठा होत नाही. स्वाभिमान हा मुकुटासारखा सांभाळावा. तो वाकला की सगळी श्रीमंती फिकी पडते. माणूस मोठ्या सुखानं नाही तर छोट्या कारणाने जगत असतो. चहाचा वाफाळता कप, आईची हाक, मित्राची टाळी या छोट्या गोष्टीच आयुष्य सुंदर करतात. काही माणसं स्वतः कोसळलेली असतात तरी इतरांना उभं करतात. त्यांच्या हसण्यात लपलेलं वादळ कुणालाच दिसत नाही. काही ऋण पैशानं फिटत नाहीत. आईची माया, मित्राचा आधार, गुरुचं मार्गदर्शन ही ऋण फक्त प्रेमानं जपायची असतात. साधी माणसं दिसायला लहान असतात पण मनानं मोठी असतात. त्यांच्याकडे दिखावा नसतो, म्हणूनच देव त्यांच्या जवळ असतो. काळ नदीसारखा असतो, एकदा वाहून गेला की परत येत नाही. नंतर म्हणणारे अनेकदा कधीच या किनाऱ्यावर उभे राहतात. तलवारीच्या जखमा भरतात, शब्दांच्या नाही. म्हणून बोलताना माणसानं मनाचा विचार आधी करावा. प्रत्येक आई बाप आपल्या स्वप्नांची गाठ लेकरांच्या खांद्यावर बांधतात. त्यांना चालता यावं म्हणून स्वतः अनवाणी चालतात. स्वप्न मोडली म्हणून माणूस संपत नाही, तो अधिक खोल होतो. तुटलेल्या मनातूनच कधी कधी नवी ताकद जन्म घेते.
गावाकडचं घर म्हणजे फक्त भिंती नाहीत, तिथं लहानपण श्वास घेतं. ओसरीवर बसलं की आयुष्य पुन्हा निरागस होतं. सगळं दुःख रडून व्यक्त होत नाही. काही वेदना माणूस हसून लपवतो. ओठ हसत असले तरी डोळ्यातली भाषा वेगळीच असते. आपली वाट पाहणार कुणीतरी असणं हीच खरी श्रीमंती आहे. दार उघडल्यावर हाक देणारा आवाज असेल तर जग जिंकायचं बळ मिळतं. गरिबी वाईट नसते, स्वाभिमान विकून आलेली श्रीमंती ही वाईट असते. फुटक्या घरातही स्वप्न जिवंत असले की आयुष्य श्रीमंत होतं. वडील म्हणजे न दिसणारी छत्री असते. उन्हात त्यांची किंमत कळत नाही, पण पावसात पहिला आठव येतो. त्यांचा कडकपणा आतून मायेनं भरलेला असतो. आईचं मन समुद्रासारखं असतं. दुःख सगळं स्वतः सामावून घेतं. लेकरं मोठी झाली तरी तिच्या काळजात त्यांचं लहानपण जिवंत असतं. आठवणी म्हणजे मनाच्या अंगणात उरलेली पावलं असतात. माणसं दूर जातात, पण त्यांचे शब्द, हसणं, आधार देणारे क्षण सावलीसारखे सोबत राहतात. जग बदलतं, पण आठवणींचा गाव तसाच राहतो.